पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्याच्यानंतर आपला देश कुठेतरी गुलामगिरीच्या जाळ्यात अटकेल होता आणि ते जाळं म्हणजे मनु आणि ब्राह्मणवादी विचारश्रेणीचं. हे जाळं तोडण्यासाठी आपल्या देशामध्ये काही विशेष व्यक्ती समोर आली. त्यामधलं एक नाव विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधानाची रचना झाल्याच्यानंतर हे संविधान त्यांच्या मसुदा समितीमध्ये पास झालं. वेळ आली हे संविधान देशभरात लागू करण्याचं आणि देशाला स्वीकारण्याचं. मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हे संविधान आपल्या देशाने स्वीकारलं आणि हे संविधान देशभरात लागू करण्यात आलं. हे संविधान लागू कर केल्याच्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक म्हणून आपल्या देशाला मान्यता मिळाली. आपण आज आपल्या देशाचं कामकाज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाखाली आपण आज लोकशाहीचं कामकाज बघतोय. मित्रांनो, संविधान हे आपल्या देशाला एकता, विविधता आणि अखंडता टिकून ठेवण्याचं काम आपलं संविधान करतं. लोकशाही व गणराज्य घडवण्याचं काम आपलं संविधान करतं. मित्रांनो, लोकशाही ही सर्व देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आहेत. लोकशाही ही मानव अधिकारांसाठी आहेत. लोकशाही ही मानवाच्या न्यायाचा अधिकार मिळवून देण्यासाठी आहेत. लोकशाही ही सर देशाचा सर्वांगीण विकासासाठी आहेत. मित्रांनो, आणि लोकशाही ही आता कुठेतरी कमजोर होताना आपल्याला दिसून येत आहेत, कारण त्या लोकशाहीचा गलत वापर आपल्या देशातले काही राजकीय नेते आपल्याला करताना दिसत आहेत. मित्रांनो, आपल्या देशामध्ये संविधान लागू झाल्याच्यानंतर देशातले प्रत्येक नागरिकाला अधिकार मिळाला. देशाच्या प्रत्येक नागरिकाला आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व भारताचे नागरिक हा नागरिक आहोत अशी अधिकार आपल्याला आपल्या संविधानाने दिले. तर.